हाय हॅलो नमस्कार माझ्या गोड ताईंचं मैत्रिणींचं स्वागत आहे माझ्या आजच्या ह्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ताईंनो कसे आहेत? तर आजचा व्हिडिओ असा आहे की जे गेल्या व्हिडिओमध्ये मी जे दाखवलं आहे ना की पप टाकून ब्लाऊज शिवायचं आहे, तर ते मी आता माझा ब्लाऊज ही संपूर्ण शिवून झालेला आहे. तर कसा झाला ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर कंटिन्यू व्हिडिओवरती राहा, व्हिडिओ कुठं स्किप नका करू. तर एक ब्लाऊज माझा आता शिवून झालेला आहे आणि आता माझ्याकडे शिवण्यासाठी पण आजच्या आज किती आल्यात ते पण मी दाखवणार आहे, तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सर्वात आधी आपण ब्लाऊज बघायचे की कसा आलेला आहे ते. त्यांनी येऊन बघितल्या पण ते ताई छान वाटलं त्यांना, खूप भारी वाटलं, खूप मस्त वाटला ब्लाऊज त्यांना, परफेक्ट एकदम बसला. कारण कप टाकून मी आत्तापर्यंत एक पण ब्लाऊज शिव शिवलेला नाही आहे, कारण इथं कोणी घालतच नाही ना, म्हणून मी एक पण ब्लाऊज शिवलेला नाही. पण मी पहिल्यांदा ब्लाऊज शिवला आहे तर खूप छान त्यांना ब्लाऊज बसलेला आहे, खूप छान त्यांना आवडलं. तर ते म्हणजे चार चार वेळा thank you thank you म्हणत होत्या की माझ्या मनासारखं तुम्ही ब्लाऊज शिवला आहे असं म्हणत होत्या. तर खूपच त्यांना ब्लाऊज आवडलेला आहे. तर कसा कसा शिवलेला आहे ते दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, साधा सिंपल आणि काटापदराच्या साडीमधला पीस आहे हे ब्लाऊज. साडी आहे छान, म्हणजे साडी कशी आहे माहिती आहे का, गुलाबी कलरची साडी आहे वाटतं मला, माझ्याकडे साडी आणली नाही त्यांनी. तर हे बघा, मी इथं हे पॉप टाकून पहिल्यांदा ब्लाऊज शिवला आहे, फिनिशिंग सहित एकदम मस्त परफेक्ट भारी बसलेला आहे त्यांना. तर याचा काही मी व्हिडिओ बनवलेला नाही आहे, कारण एवढा टाईमच नव्हता माझ्याकडं, म्हणून मी व्हिडिओ बनवलेला नाही आहे. तर हे बघा, बघू शकताय कप ना एकदम व्यवस्थित बरोबर म्हणजे जागच्या जागेवर छान आलेले आहेत. आणि हे लॉंग स्लीव्ज आहे, हे बघा लॉंग स्लीव्ज आहे आणि याची फिनिशिंग बघा तुम्ही कसली भारी आहे. आणि ना त्यांनी यू गळा काढायला सांगितलं होतं, थोडासा मी यू गळ्याचा आकार दिलेला आहे त्याला. आणि बॅक साईड हुक आहे इथं. तर हे बघा, खूप छान आणि खूप मस्त हा ब्लाऊज आलेला आहे, त्यांना खूपच भारी आवडलेला आहे, मस्त पहिल्यांदा शिवला आहे. हे बघा, अशी छोटीशी नाजूक ना नॉट लावली त्याला आणि अशी लटकन बनवली मी एकावरती एक ह्याच्याच कपड्यातले, कारण कपडा ना खूप छोटा होता, कपडा वाचलेलाच नाही आहे म्हणून ना छो दोनच मी लटकन बनवले ते, नाहीतर मी अजून काही बनवलं असतं पण कपडाच थोडासा वाचला. आणि इथं बघू शकता काही नाही, लेस वगैरे काही नाही, एकदम गोल डीप गळा आहे आणि साधा सिंपल आहे, फिनिशिंग सहित एकदम भारी ब्लाऊज आलेला आहे, त्यांना खूपच आवडला. तर बॅक साईडनं हुक आहे ते बघा, बॅक साईडचे हुक आहे तर मी आता खोलला असता, पण मी अजून परत एकदा तुम्हाला फिनिशिंग मी परत खाली ठेवून मी दाखवणार आहे. हे बघा, एकदम साधा सिंपल. ते बोलत होती लेस लावा आणि लेस छान दिसेल का, तर नको म्हणलं लेस वगैरे काही तेवढं जगामगा नाही के केलं तरी ना छान नाही वाटत, मग ती ओव्हर वाटते. मी असं साधा सिंपलच बरा वाटतोय असं तिला सांगितलं मी, म्हणून तिनं काही लेस वगैरे मला लावायला सांगितलं नाही. तर हा माझा ब्लाऊज कसा वाटला ते नक्कीच मला सांगा. तर परत एकदा मी तुम्हाला बॅक साईडच्या कॅमेऱ्यानं असं खाली ठेवून मी तुम्हाला फिनिशिंग दाखवते कसं आलेलं आहे. चला तर मग बघू. तर अजून एक सांगायचं राहिलं ताईनं तुम्हाला, तर हा ब्लाऊज कशासाठी आहे माहिती आहे का, त्यांच्या वहिनीची वटी भरण आहे. तर वटी भरणाचा त्यांच्या इथं कार्यक्रम आहे, तर ही वटी भरणासाठी ब्लाऊज आहे. आणि आज आहे शनिवार, उद्या रविवार आहे. तर रविवार रविवारची वटी भरायची आहे त्यां तिच्या म्हणजे त्यांच्या वहिनीची. तर त्यांच्या वहिनीचं वहिनीची वटी भरायची आहे म्हणून त्यांना पण साडी वेअर करायची आहे. तर त्याच्यासाठी हा ब्लाऊज शिवलेला आहे. तर अर्जंट होता, अर्जंटमध्ये मी शिवला आहे म्हणून मी काही त्याचा ह्याचा व्हिडिओ काही ब बा शूट केलेला नाही आहे. आणि त्यांना द्यायचं आहे लवकरच, म्हणजे मी सगळं एक पटापट म्हणजे अर्जंट एकदम म्हणलं तर मग कधी मी ते शूट करत बसू, कॅमेरा लावत बसू, त्याच्यासाठी मी शूट केलेला नाही. डायरेक्ट मी शिवलेला ब्लाऊज दाखवलेला आहे ताई. तर चला मी परत एकदा ह्याची फिनिशिंग दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे अशा पद्धतीचा आपला एकदम मस्त छान इथं पॉप म्हणजे इथं ही टाकून आपण शिवलेला आहे ब्लाऊज. हे बघा, ते छान आणि मस्त आणि फिनिशिंग बघू शकताय तुम्ही. म्हणजे हे दाखवण्याचं कारण काय माहिती आहे का, तर तुम्हाला फिनिशिंग दिसली पाहिजे. आणि मी पहिल्यांदाच हा ब म्हणजे आपण हे करून टाक म्हणजे पहिल्यांदाच मी असा ब्लाऊज शिवलेला आहे कप टाकून, म्हणून मी दाखव दाखवते तुम्हाला. तर खूप छान हे पप आलेले आहेत आणि फिनिशिंग पण बघू शकताय तुम्ही. लॉंग स्लीव्ज आहे हे बघा. आणि सा थोडासा ना योगळा टाईप काढला आहे मी समोरून बरं का. आता तुम्हाला दिसत नसेल कॅमेऱ्यामध्ये, पण असं घातल्याच्या नंतर ना छान बसायला लागला. हे बघा, असा बसायला लागला छान. तर बघू शकताय तुम्ही, प्रिन्सस क प्रिन्स कट आहे. प्रिन्स कटमध्ये मी हे कप टाकलेले आहेत या अशा पद्धतीचा. माझा स्वतःचा शिवला होता ब्लाऊज, पण त्याला म्हणजे मी ना थोडंसं ना हलक्या क्वालिटीचे आणले होते म्हणून माझा काही तेवढा चांगला बसला नव्हता, पण ही छान बसला त्याला. तर बॅक साईडनं दाखवते तुम्हाला.
हे बघा, थोडंसं उलटं झालं आहे, मी इथं माझ्या साईडला घेते. हे बघा, एकदम मस्त आणि खूप छान आणि खूपच भारी. हे बघा, हे लटकन आणि हे बघा अशा म्हणजे वेअर केल्याच्या नंतर ना सगळा एकदम मस्त पसरून बसला जातो पाठीमध्ये. आणि इथं बॅक साईड हुक आहे, बॅक साईड हुकाचं केलेलं आहे आणि लाँग स्लीव्ज. हे बघा. तर ताईंनो कसा वाटला मला ब्लाऊज नक्कीच कमेंटमध्ये सांगा बरं का. मला पण उत्साह येईल की बाबा चला ताईंची कमेंट आली आहे आणि छान ब्लाऊज वाटला त्यांना पण, असं मला पण वाटेल. काही नाही याला काहीच लावलेलं नाही आहे, अजिबात काही लावलेलं नाही आहे, काही याला लेस नाही का वगैरे काहीच नाही. आणि हे अशा पद्धतीचं मी इथं हा ब्लाऊज स्टिच केलेला. आणि ही स साईज आहे चौरेचाळीस साईजचा, चौवेचाळीस साईजचा साईज आहे ब्लाऊजची. हे बघा, खूप छान आणि खूपच भारी ब्लाऊज झालेला आहे. तर चला मी माझ्याकडं आता हे ठेवून देते ताईंनो साईडला आणि तुम्हाला दाखवते मी माझ्याकडं ब्लाऊज शिवण्यासाठी काल कालच म्हणजे हा ब्लाऊज तर मी आज शिवला आहे आणि परत लगेच माझ्याकडं काल ब्लाऊज शिवण्यासाठी किती आल्यात ते पण मी दाखवते तुम्हाला लगेचच बरं का. हे बघा, खूप छान आणि खूप भारी बरं का. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. मला तर भारी वाटलं म्हणून मी दाखवायचा प्रयत्न करते. तुम्हाला आवडला का तो नक्की सांगा मला. चला तर मी आता एक घडी मारून ठेवून देते साईडला ताईंनो. तर आणि तुम्हाला माझ्याकडं ब्लाऊज शिवण्या स्टिचिंग करण्यासाठी किती आले ते दाखवते. तर हे बघा, हे एक साडी आहे. तर ह्याच्यामधला पण ब्लाऊज शिवायचा आहे आपल्याला, हा ब्लाऊज शिवायचा आहे. आणि ही एक साडी आहे, ह्याच्यातला ब्लाऊज काढायचा आहे. तर ही एका मा ताईंचं आहे, एका ताईची आहे ही साडी आणि त्यांना पण लगेचच द्यायचं आहे शिवून. म्हणजे ते जे न मी गेल्या व्हिडिओमध्ये जे ला रेड कलरचा आणि कॉफी कलरचा जे दाखवलं आहे ना त्याच ताईंचा हा ब्लाऊज परत त्यांनी एक साडी घेऊन आले माझ्याकडे शिवण्यासाठी. आणि हे पण आता शिवून द्यायचं आहे. म्हणजे परत एकदा दाखवते तुम्हाला की लक्षात येईल तुमच्या की म्हणजे हां बाबा म्हणून तुमच्या लक्षात येईल. तर हे बघा, त्यांनी काही घेऊन गेलं नाही, म्हणजे सगळं सोबतच एकदाच घेऊन जातो म्हणल्या. तर हे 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 ज्या ताईंचे ब्लाऊज आहेत ना त्याच ताईंची हे साडी परत त्यांनी एक साडी घेऊन आली माझ्याकडे शिवण्यासाठी. तर ह्याच्यातला ब्लाऊज शिवल्याच्या नंतर हे सगळंच त्यांनी घेऊन जाणार आहे. तुमच्या लक्षात येईल ना, मी गेल्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे ना. मग मग त्यांनी अजून एक ब्लाऊज माझ्याकडं घेऊन आले शिवण्यासाठी. तर परत अजून किती आहेत ते दाखवते तुम्हाला. हे बघा, ते मार्जिन मापाचे ब्लाऊज आहे ती. तर हे बघा, हे एका ताईंचं आहे, हे पण पहिल्यांदाच मला शिवण्यासाठी दिलेलं आहे आणि पहिल्यांदाच मी त्यांच्याकडनं घेऊन आले, घे म्हणजे ते शिवण्यासाठी घेऊन आल्यात, कारण त्यांनी नवीन आहेत ना कस्टमर आपले, तर त्यांनी सांगितले की मला पहिल्यांदा एक आधी शिवून दाखवा. तर माझं तर नेहमी पहिल्यापासूनच माझं असते की मी एक पहिला आधी शिवून दाखवत असते तरच मग मी घेत असते शिवण्यासाठी. तर हे एका मा ताईंचं आहे, हे ठेवून देते साईडला. याच्यामध्ये बघूया अजून किती येतं. तर बघा, हे एक साडी आहे, त्यांनी असेच दिलेत एकदम गुंडाळा करून. त्यांना नीट व्यवस्थित घडी मारून ठेवताच येत नाही, काय करायचं. हा मी ठेवायची त्यांची घडी मारून व्यवस्थित, आणि त्यांचं चालते त्यांच्या घरी कसं पण. तर हे बघा, हा ब्लाऊज आहे आणि ही साडी आहे, हे एका ताईंची आहेत. त्यांनी पहिल्यापासून माझ्याकडे ब्लाऊज शिवतात ही, आणि ह्याच्यातला ब्लाऊज शिवायचा, साडी पण खूप छान आहे. ह्याच्यातला ब्लाऊज पीस काढायचा आणि ब्लाऊज शिवायचा आणि पदर आपण साडीचे शिवायचे. तर हे झालं. आणि ह्याच्यामध्ये बघूया आपण किती आहेत अजून. तर हे बघा, हे एकाच ताईंचे आहेत बरं का. हो का, हे एक पीस आहे, हे दोन, हो का, हे तीन, हो का, हे चार आणि हे पाच. बघा, एकाच ताईंचे पाच ब्लाऊज आलेत आपल्याकडे शिवण्यासाठी. ठीक आहे. आणि हे एक त्यांच्या म्हणजे त्यांच्या बाजूलाच राहतात त्या, हे ज्या ताईंचे ब्लाऊज आहेत ना, हे त्यां ह्या ताईंच्याच बाजूला त्यांनी राहतात आणि त्यांनी मला आता नवीन दिले. हे हे नाही तर पहिल्यापासून शिवतात हे ताई, जे हे जे यांचे ब्लाऊज आहेत ना पाच, हे ताई तर ब्लाऊ पहिल्यापासूनच शिवतात आणि त्यांच्या बाजूला जे राहतात ना त्यांनी हे ब्लाऊज, हे हे जे ब्लाऊज आहे ना, हे त्यांनी ह्यांच्याच बाजूला राहतात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल दाखवल्याच्या नंतर, म्हणून मी दाखवते. तर त्यांच्या बाजूला राहतात, तर त्यांनी दिल्यात की माझा एक पहिला शिवून दाखवा, मग हे त्यांच्या बाजूवाल्याच आहे. आणि हे पाच ब्लाऊज आपल्याकडे आलेत. पाच, हे पाच झाले, हे सहा, हो का, हे सात, सात ब्लाऊज. आणि इथं तर अजून आहेतच भरपूर शिवण्यासाठी, तर पहिलेचे आपले रेग्युलरचे तर आहेतच, पण हे आता म्हणजे सध्या आपल्याकडं काम किती आलेलं आहे ते मला दाखवायचं होतं तुम्हाला, म्हणून दाखवते ताई. जर काही माझं चुकत असलं तर तुमचं ख तुमची खरंच मला माफ माफ करा, मला माफी असावी तुमची ताईंनो. आणि जर तुम्हाला कुठल्या कॅटेगरीमध्ये व्हिडिओ पाहिजे, तुम्हाला कुठला व्हिडिओ कसा पाहिजे, तर माझं काही चुकत असलं तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, खाली कमेंट करा काहीतरी, म्हणजे मला पण उत्साह येईल का. आणि व्हिडिओमध्ये व्हिडिओ जर बघायचा तुम्हाला इंटरेस्ट नसेल तर व्हिडिओमध्ये कुठ कुठं कमी आहे आणि कुठं काय माझं गलत होतं आहे ते मी तुम्ही अशी कमेंट करा ताईंनो, खरंच सांगते, मनापासून मनापासून सांगते, खरंच कमेंट करा. मी अजून सुधारायचा प्रयत्न करीन, अजून चांगले चांगले व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन आणि तुमच्याबरोबर शेअर करायचा पण प्रयत्न करेन. असंच सांगा, हेच सांगायचं होतं. तर ताईंनो चला मग असाच सपोर्ट राहू द्या तुमचा मनापासून. चला तर आता हे जे बी मी ब्लाऊज दाखवले ना तुम्हाला, आता जे हे मी पाच सहा ब्लाऊज दाखवले ना, तर ते मला आता लगेच कटिंगला घ्यायचं आहे आणि लगेच स्टिचिंगला घ्यायचं आहे. तर ताईंनो आजचा हाच असा हा व्हिडिओ होता. कपवाला पण माझा एक ब्लाऊज झालेला आहे, आता ते मी दुसरे पण लगेच स्टिचिंगला घेणार आहे. म्हणजे साधे सिंपल जेवढे आहेत जे म्हणजे अस्तर पण संपल्यात, अस्तर पण घेऊन यायचं आहे आणि साधे सिंपल पण आहेत अजून, म्हणजे पिसा साध्या जेवढे जेवढे साध्या पीस आहेत ते मी कटिंग करून घेणार आहे आणि लगेच स्टिचिंगला घेणार आहे. तर ताईंनो माझं काम कसं आहे म्हणजे मी ना ज्या टायमाला सुरुवात केली होती ना त्या टायमाला काम माझ्याकडे काहीच येत नव्हतं. तर आता तुम्ही बघू शकता रोज रोज माझ्याकडे किती काम यायला लागले. तर असंच सर्वांचं आशीर्वाद राहावं, सर्वांची अशीच कृपा राहावं, असाच सपोर्ट करा सगळेजण आणि चॅनलला पण सपोर्ट करा <laughs> नक्कीच. तर चॅनलला ज्याने कोणी नवीन ताई आहेत त्यांनी सबस्क्राईब करा प्लीज. आणि असं तुम्ही खरंच मनापासून सांगते सपोर्ट करा, कारण खूप आपण गरिबीतून गरिबीवरती आलेलो कष्टाने मेहनत करून, त्याच्यासाठी सांगते थोडासा सपोर्ट मला तुम्हाला तुमचा पाहिजे, आ म्हणजे हवा आहे तुमचा सपोर्ट मला, नक्कीच तुम्ही सपोर्ट करचाल मला एवढी एवढा विश्वास आहे. तर ताईंनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मी इथंच व्हिडिओ एंड करते. भेटूया आपण अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग इथंच व्हिडिओ एंड करूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.